नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील तीन ते चार दिवस रा राज्यामध्ये मोठे पावसाचे असणार आहे. तसेच आज राज्यामध्ये काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसालाही सुरुवात होणार आहे. वातावरण देखील बिघडणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान वातावरण हे बदललेले पाहायला मिळेल. मोठ्या पावसाला सुरुवात झालेली असेल. त्यासोबत मराठवाड्यातील देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होईल. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागात आपल्याला ढगाळ हवामानासह काही भागात हलका ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या भागात आज दुपारनंतर मोठा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. विदर्भातील अंदाज जर पाहिला असता तर आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात आज आपल्याला वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात ढगाळ हवामानासह हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मात्र आजपासून पुढील तीन ते चार दिवस म्हणजे तीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण राज्यात पावसाचा हा जोर वाढणार आहे. संपूर्ण सर्वत्र आपल्याला मुसळधार पाऊस हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात देखील सर्वत्र अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या देखील राज्यात मोठा पाऊस असेल. एकोणतीस आणि तीस तारखेला मात्र हा काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात जोरदार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आजपासून पुढील तीन ते चार दिवस आता राज्यात पावसाचे वातावरण हे असणार आहे, मोठे पावसाचे असणार आहे. दररोज भाग बदलत हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.